इंडिया टुडे कॉन्क्लेव्हसाठी तरुणांपासून राजकारण्यांपर्यंत तर खेळाडूंपासून अभिनेत्यांपर्यंत उत्सुकता असते. याचं कारण म्हणजे भारतातील विचार आणि संवादांसाठी सर्वात निर्णायक मंच म्हणून याकडे पाहिले जाते. त्यामुळे इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह या कार्यक्रमाकडे विशेष लक्ष असते. यंदाचे इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह कसं असणार आहे? राजकारण, व्यवसाय, क्रीडा आणि मनोरंजन क्षेत्रातील कोणते व्यक्ती येणार आहेत? इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह 2025 बद्दल अधिक जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते news portal time Maharashtra. India Today conclave ही भारतातील पहिली आणि एकमेव बौद्धिक देवाणघेवाण आहे, जी सकारात्मक बदलासाठी अजेंडा तयार करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला गुंतवून ठेवते. ती व्यक्ती सगळ्या संबंधित वस्तुस्थितीचे विश्लेषण करते आणि प्रत्येक संवेदनशील मुद्द्याला बळकटी देते. ही एक नेतृत्व परिषद आहे, जिथे जगातील सर्वात तीक्ष्ण विचारवंत विश्लेषण करण्यासाठी, वादविवाद करण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी, मनोरंजन करण्यासाठी आणि अर्थातच उपाय प्रस्थापित करण्यासाठी एकत्र येतात. 2 दशकांहून अधिक काळ इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह हे एक जागतिक निदान केंद्र आहे, जे जगाच्या नाडीचे मोजमाप करते, ट्रेंड समजून घेते आणि पुढील मोठ्या गोष्टींचा अंदाज लावते. मुंबईतील यंदाचं एडिशन हे 25-26 सप्टेंबर 2025 रोजी सेंट रेजिस येथे पार पडणार आहे. 2002मध्ये कॉन्क्लेव्हची सुरुवात झाल्यापासून इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह हे एक असं व्यासपीठ आहे, जिथे राजकारण, व्यवसाय, विज्ञान, तंत्रज्ञान, चित्रपट, क्रीडा आणि कला क्षेत्रातील नेते, दूरदर्शी आणि बदल घडवणारे लोक वादविवाद करण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी आणि भविष्याची पुनर्कल्पना करण्यासाठी एकत्र येतात. गेल्या काही वर्षात त्यांनी जगातील काही प्रभावशाली लोकांचं स्वागत केलं आहे, ज्यामुळे विचार नेतृत्वासाठी सर्वात प्रतिष्ठित व्यासपीठांपैकी एक म्हणून त्याचा उल्लेख केला जातो. यावर्षी इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह मुंबई 2025 ही भारतातील सर्वात शक्तिशाली लोकांची ऊर्जा, सर्जनशीलता आणि दृष्टी एकाच छताखाली एकत्र आणणार आहेत. यंदाच्या कॉन्क्लेव्हमध्ये दूरदर्शी उद्योजक, सांस्कृतिक आयकॉन, धोरणकर्ते, कार्यकर्ते आणि कलाकारांचा उल्लेखनीय संगम येथे दिसून येणार आहे, ज्यामुळे ते खरोखरच परिवर्तनकारी व्यासपीठ बनेल. आता कॉन्क्लेव्हला प्रमुख वक्त्यांमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी राष्ट्रीय सायबर सुरक्षा समन्वयक PMO lieutenant general Rajesh Pant, सर्वोच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश डॉक्टर न्यायमूर्ती DY Chandrachud यांचा समावेश असणार आहे. तर इतर उल्लेखनीय वक्त्यांमध्ये अनेक राजकारणी, जागतिक घडामोडी, व्यवसाय, क्रीडा आणि मनोरंजन क्षेत्रातील व्यक्ती उपस्थित राहणार आहेत. त्यामधील काही महत्त्वाचे म्हणजे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला, जो अंतराळवीर आहे, आदित्य ठाकरे युवा सेनेचे अध्यक्ष, भूमी पेडणेकर अभिनेत्री, अमृता फडणवीस सामाजिक कार्यकर्त्या, एकता कपूर टेलिफिल्म्स बालाजी यांचे संस्थापक, वरुण धवन अभिनेता, जान्हवी कपूर, रोहित सराफ, सान्या मल्होत्रा, रोहित पवार आमदार जे कर्जत जामखेड महाराष्ट्राचे आहेत. त्यानंतर श्रीकांत शिंदे जे लोकसभेचे खासदार आहेत, आशिष शेलार सांस्कृतिक मंत्री, वरुण सरदेसाई आमदार वांद्रे पूर्व, राणे मुखर्जी यांसारख्या अनेक प्रतिष्ठित व्यक्ती या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे इंडिया टुडे कॉन्क्लेव्हच्या यंदाच्या कार्यक्रमाला नक्की उपस्थित राहा आणि कार्यक्रमाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.